तर बघू शकता संध्याकाळची वेळ झालेली आहे, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि माझी स्वयंपाकाची तयारी इथे चालू झालेली आहे. कशाच्या भाजीची तयारी, कोणत्या भाजीची तयारी चालू आहे हे लवकरच कळेल तुम्हाला. पण त्या अगोदर बघू शकता बाहेरचं वातावरण एकदम छान आहे. जेव्हा हा व्हिडिओ मी शूट करत होते ना, जेव्हा हा व्हिडिओ बनवत होते तेव्हा थोडंसं बाहेरचं वातावरण थंड होतं, एवढं जास्त गरम नव्हतं. तर संध्याकाळचे 6 वाजतासुद्धा छान वाटायचं. इकडे श्रवण खेळतोय आणि मी त्याच्यावर लक्ष ठेवत ठेवत माझे जे कांदा लसूण आहे ते बाहेरच बसून केलेलं आहे. आणि तेव्हा मी रोजच बाहेरच बसून करायचे संध्याकाळचं, तो खेळायचा आणि मी बाहेर बसून बाहेरच्या त्या पायरीवरती बसून कांदा लसूण वगैरे करायचे. तर बघू शकता बाहेरचं वातावरण एकदम छान होतं. त्यानंतर मग कांदा लसूण झाल्यानंतर मी आले इथे किचन ओट्यावरती आणि तिथे टोमॅटो एक रफली चॉप करून घेतलेला आहे, थोडासा जाडसर कापून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो लसणाच्या पाकळ्या टाकून ते थोडंसं त्याच्यामध्ये जिरंसुद्धा टाकलेलं आहे आणि ते छान बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे बघा मी ह्या चण्याची भाजी करत आहे. हे चणे मी रात्रीच भिजवलेले होते आणि बघू शकता असे छान भिजलेले आहेत ते. तर हे हरभरे जे आहेत ना, हे हरभरे थोडेसे कुकरला एक शिट्टी येईपर्यंत बॉईल करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याची भाजी बनवायची आहे. हरभरे जे आहेत ते उकडल्यानंतर थोडेसे नरम होतात आणि भाजी छान लागते खायला. तर त्यानंतर इथे गरम तेलामध्ये मोहरी तडतडल्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला होता मी. तो कांदा छान परतून घेतला की त्यामध्ये ही जी आपण टोमॅटो आणि लसणाची पेस्ट केली होती ती टाकायची आहे. ह्या फोडणीला आता तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. 5-6 मिनटं लागतात थोडंसं छान परतायला. आणि त्यानंतर मी थोडेसे तेच हरभरे घेतलेले आहेत. 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा धनेपूड घातली, थोडंसं पाणी घेतलं आणि ते सुद्धा फिरवून घेतलेलं आहे. ह्याने काय होते ना, ही ग्रेव्ही थोडीशी घट्टसर होते, एकदम अशी पातळ पातळ पाणी होत नाही. तर हे बारीक केलेलं मिश्रणसुद्धा मी फोडणीमध्ये टाकलेलं आहे. आता याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडासा टाईम लागतो आणि थोडंसं चिकट चिकट वाटतं अगोदर, पण नंतर छान लागते भाजी यामुळे. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल सुटत आल्यानंतर मी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सुद्धा परत छान परतून घेतलेलं आहे. बघू शकता कशा प्रकारे होत आहे. तर एकदम छान घट्ट घट्ट हे मिश्रण होतं. त्यानंतर आपण हे जे बॉईल केलेले हरभरे आहेत हे याच्यामध्ये टाकायचे. हे सुद्धा पूर्ण परतून घ्यायचे आहेत. पूर्ण जी फोडणी आहे मॅरिनेट झाली पाहिजे हरभऱ्यांना. आणि त्यानंतर झाकण लावून एक 4 ते 5 मिनटं ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर गरम पाणी टाकायचं आणि परत 5 ते 6 मिनटं शिजू द्यायचं आहे. हे बघू शकता एकदम छान घट्टसर ग्रेव्ही होते आणि भाजीसुद्धा एकदम छान लागते. पाहिजे तर थोडासा गरम मसाला आणि कसुरी मेथीसुद्धा तुम्ही वरतून टाकू शकता, त्यानेसुद्धा छान चव येईल. आणि बघू शकता किती छान झालेली आहे भाजी, एकदम घट्ट घट्ट झालेले, बिलकुल पाणी होत नाही. ते जे हरभऱ्याचं आपण नंतर बारीक करून मिश्रण टाकलेलं आहे ना, त्याने सुद्धा छान घट्टसर ग्रेव्ही होते आणि भाजी एकदम छान लागते. तर जेव्हा केव्हा सुचत नसेल की काय भाजी करावी, काय भाजी करावी किंवा भाजीपाला तोच तो खाऊन कंटाळा आला असेल ना, तर असे हरभरे अगोदरच्या दिवशी नक्की भिजवून ठेवा आणि अशा पद्धतीने ही भाजी नक्की बनवा आणि खा.